मावशी मामा अंधश्रद्धेच्या अंगा असं बसल्या मावशी. विठाल विठाल. तुमचा भाव आहे, तुमची भक्ती आहे, तीच भक्ती हैबतराव बाबांची होती. ज्ञानोबाराय माझं रक्षण करा, माऊली माझी सोडवण करा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊनी जा, हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या देवोनी जा. हा देह पडला भूमीवरी तरी हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या देवोनी जा. ज्ञानोबारायांनी साधा ऐकली राजा हो. त्या भिल्लाच्या बायकोच्या स्वप्नात ज्ञानोबाराय गेल्या. भिल्लनीला सांगितलं, माझ्या भक्ताची सोडवण कर, तुझी कूस पवित्र नाहीये, तुझ्या वंशामध्ये दीपक पेटेल. सकाळी सोडवण झाली. हैबतराव बाबांनी शितोळे सरकारांच्या चाकरीला राजीनामा टाकला आणि ज्ञानोबारायांच्या समाधी मंडपामध्ये पायात चाळ, हातात चिपुळ्या, गळ्यात वीणा आणि एकच नाद होता, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. हे हैबतराव बाबांचं भजन आहे. ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये प्रारंभी हे भजन, सांगतेला हेच भजन का? हैबतराव बाबांचा प्रिय असणार भजन हे होतं. आणि साधूंनी सोडवण केली, साधूची सोडवण साधूंनी केली. मग पदर पसरवल्यानंतर, याचना केल्यानंतर तुकोबाराय म्हणतायत का आमचं रक्षण तो भगवंत करणार नाही. आणि ज्ञानोबारायाने आपला पदर पसरवला, देवा आता माझं रक्षण करा. कसं करा? दृष्टांत देऊन अभंगाच्या पहिल्या चरणात सांग.
रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग रणी निघता शूर न फिरे माघारी, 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 रणी निघता शूर न फिरे माघारी. ऐशा मजा धीरे राख आता, ऐशा मजा धीरे राख आता, संसारा हाती अंतरोल दोरी, संसारा हाती अंतरलो दोरी. ऐशा मजा धीरे राख आता, संसारा हाती अंतरोल दोरी, संसारा हाती अंतरलो दोरी.
महाराज म्हणतायत बाबा रे याचना करायची आहे, मागणी नाम याचना नाम विनंती तुकोबाराय भगवंता करते, देवा माझं रक्षण करा. कसं करा? दृष्टांत देऊन. निघता शूर न पाहे माघारी. महाराज म्हणतात बाबा रे रणांगणावर गेलेला योद्धा जसा रणांगणाला पाठ दाखवून परतत नाही, तैशा मज धीरे राख आता. तैशा म्हणजे कैशा तुकोबाराय दृष्टांत देऊन सांगतायत. तैशा म्हणजे कैशा, जसं रणांगणावर गेलेला एखादा योद्धा त्या रणभूमीवर गेल्यानंतर युद्ध चालू असताना पाठ फिरवत नाही, तैशा म्हणजे कैशा चालू देतो. तैशा म्हणजे कैशा. जुन्या काळातला प्रसंग, ऐतिहासिक प्रसंग सांगायचा झाला तर जुन्या काळामध्ये माता माऊल्या आपला पतिराज ज्यावेळी युद्धभूमीवर निघायचा औक्षण करण्याकरता औक्षवंत वा, कीर्तिवंत वा, सामर्थ्यवंत वा, औक्षण करण्याकरता महाद्वारावर यायच्या. पती निघून गेल्यानंतर रणांगणाहून परतल्यानंतर शिंग नगारे वाजवल्या जायचे, विजयाची घोषणा केल्या जायची, महाराज आले. आणि तीच पत्नी ओवाळण्याकरता परत त्या ठिकाणी दारावर असायची. पण आलेल्या पतीला लगेच ओवाळत नव्हती राजा, लगेच नव्हती ओवाळत. त्याला म्हणायची ऐका अंगरखा काढा, बंदी सोडा, पाठ फिरवा. कशाला? घासायला? घासायला नाही, पाठ फिरवा. जर पाठीवर घाव असला ना घाव, त्याला सांगायची, फुकट कुंकवाचा धनी झालास, रणांगणाला पाठ दाखवून आलास, अरे योद्धा कसलास तू, फिर माग. याला बाई म्हणतात, याला स्त्री म्हणतात, याला रणरागिणी म्हणतात. आपल्या कधी असू द्या असू द्या असू द्या, घरात झुरळ निघलं, अगं झुरळ झुरळ झुरळ, ती म्हणती मारा मारा मारा, ह्यो ही चप्पल घेती मारायला, दोन चपल्या झुरळा हाणती आणि दोन याला हाणती. ह्यो म्हणतो लागा नागा लागली, त्याला काय होतं लेबळत. जुन्या बाया करारी होत्या, एवढं मोठं कुंकू, आता कुंकू राहिलं नाही आणि बाया राहिल्या नाही. हे रे आयन हे रे बाया, धड आया नाही आणि धड बाया नाही. खरं आहे का खोटं आहे मावशी? आजकालच्या विठ्ठल जुन्या बाया करारी होत्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई, राजमाता जिजाबाई, काय बाया होत्या, सावित्रीबाई. असं काही कर काहीतरी कर्तृत्व या रणरागिणीने, या स्त्रियांनी केलं राजा इतिहासामध्ये. त्यामुळे आज यांना रणरागिणी, यांना कर्मयोगिनी म्हणतात. का? ज्या वेळेस पुण्यश्लोक देवी अहिल्याबाईंच्या जीवनातला प्रसंग जर कधी पाहिला, अरे रणांगणावर नदीच्या तटावर असंख्य फौज येऊन पडली राघव पेशव्याची, हाताशी शिबंदी नाही, स्वतःचा असणारा सेनापती तुकोजी होळकर मोहिमेवर आहे, करावं तर करावं काय? मग अशा वेळेस माझ्या रणरागिणीने स्वराज्यामध्ये गवंडी पिटवली आणि या सगळ्या माता माऊल्यांना साथ घातली. अगं चुलीवर भाकर असेल तर भाकर सोडून या, ताना लेकरू तानाला असेल तर लेकरू टाकून या, शेतामध्ये तांदळत असाल गवत कापत असाल तर विळा हातात घेऊन या, सरपण तोडत असाल तर कुऱ्हाडी हातात घेऊन या, भले तलवारी घेऊन राज दरबारामध्ये हजर व्हा. साडेआठ हजार महिलांची फौज इतिहासामध्ये पहिली निर्माण केले, त्या बाईचं नाव आहे पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई. दुःखानंतर कसून कंबर झाली प्रजेची आई, दुःखानंतर कसून कंबर झाली प्रजेची आई, ती झाली प्रजेची आई. महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई,
अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई.
सुखात व्हावी प्रजा म्हणून दिली मुलाला सजा. अहिल्याबाई रणरागिणी, अरे स्वतःच्या प्रजेला सुखी करण्याकरता भर चौकामध्ये रथाच्या चाकाखाली वासरू गेलं. अरे कुणी या निरपराध वासराचा प्राण घेतला म्हणून विचारपूस केले. राणी सरकार, तुमचा असणारा छावा, तुमचा असणारा राजपुत्र मालेरावांचा रथ रस्त्यानं गेला. माणूस काय न्याय मागण्याकरता गेली? अरे कोण होतं या जगामध्ये न्याय देवतेची महाराणी? न्यायाचं जिवंत उदाहरण म्हणजे पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई. घंटा वाजली. अरे पार कोण आहे ते? अहिल्याबाईंना जाऊन सांगितलं, दारावर कुणी नाही मासाहेब. असं कसं? कुणीतरी आला असावं, कुणाला तरी संकट आहे, कुणीतरी अडचणीत आहे, सोडवण करा अहिल्याबाई. आणि अशा परिस्थितीमध्ये काय झालं रे? अहिल्याबाई सगळ्यांना सांगितलं, मातोश्री कुणी नाहीये. अहिल्यादेवी स्वतः तख्तावरून उठल्या आणि पावलं टाकत द्वारामध्ये. समोर मनुष्य नव्हता, नारी नव्हती ना पुरुष होता, होती ती मुकी गाय. अरे ती गाय न्याय मागण्याकरता आली होती. मातोश्री, अंतकरणामध्ये जाणं तो त्याच्या या गाईच्या डोळ्यांच्या अश्वाच्या धारा थांबत नाहीये. या भारत देशामध्ये जोपर्यंत गोकत्तल थांबत नाही तोपर्यंत अहिल्याबाई सुखी होणार नाही. अरे भर चौकामध्ये गाया कापल्या जात आहेत, टेम्पो ट्रक, भाजीपाल्याच्या पेटाऱ्यामध्ये गाईचं मांस मुंबई, पुणे, हैदराबादला रवाना केल्या जात आहे. आणि अशा गाईच्या रक्षणाकरता, गाई करता माझ्या अहिल्याबाई रस्त्यावर उतरली. जिथे वासरू मेला होतं अशा चौकामध्ये अहिल्याबाई गेल्या. मालेरावाच्या रथाखाली हे वासरू आला. अहिल्याबाईने सांगितलं, न्याय हा सगळ्याकरता सारखाच आहे. मालेरावांचा रथ असला तरी मालेरावांनाही शिक्षा झालीच पाहिजे. मालेरावांना आणण्यात आला. ज्या रथाखाली वासरू गेलं तो रथही आणण्यात आला. वासराच्या शेजारी मालेरावांना झोपवण्यात आलं. ए रथसारथ्या, चालव तुझा रथ. अहिल्याबाई गरजल्या. अरे घोडाही सरसावेना, रथसारथ्याचा लगाम त्या ठिकाणी खेचल्या जाईना. रथसारथ्याला बाजूला केला, माझी अहिल्याबाई त्या ठिकाणी रथावर आरूढ झाली.
अहिल्याबाई पोटच्या गोळ्याला प्रजेच्या सुखाकरता स्वतःच्या हाताने त्या ठिकाणी शिक्षा करण्याकरता निघाली होती. गाय आडवी आली. हे आई, अगं माझं वासरू गेलं, मीही एक आई आहे आणि तूही एक आई आहेस. माझं गेलं जाऊ दे ग, पण तुझा नको जाऊ देऊ. गाय आडवी आली. सुखात राहावी प्रजा म्हणून दिली मुलाला सजा. अशा राणी सैनिकाचा इतिहास नव्हे हो तुझा, इतिहास नव्हे हो तुझा. दुःखानंतर कसून कंबर झाली प्रजेची आई, ती झाली प्रजेची आई. महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई,
महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई, महाराणी अहिल्याबाई.
लोकमाता कर्मयोगिनी धर्मयोगिनी पुण्यश्लोक अहिल्या माता की.